मुंबईहून सोलापूरला आलेले स्टार एअरचे विमान बुधवारी दुपारी सव्वा दोन वाजण्याच्या सुमारास लँडिंग करत असताना त्याच्या पंखांमध्ये पतंगाचा नायलॉन मांजा अडकला. त्यामुळे अपघाताची शक्यता होती, पण वैमानिकाने प्रसंगावधानता राखत सुरळीतपणे लँडिंग केले. त्यामुळे विमानात बसलेल्या चौतीस प्रवाशांनी सुटकेचा निश्वास सोडला. विमानतळ प्रशासनाच्या तक्रारीनंतर पोलिसांनी नई जिंदगी भागात पतंग उडवणाऱ्या युवकांना ताब्यात घेतले होते. त्याला समज देऊन नंतर सोडून दिले. विमानतळाच्या बाजूला नई जिंदगी भागात वसाहत आहे. याच बाजूने विमानांची लँडिंग तर सिद्धेश्वर साखर कारखान्याकडील बाजूने टेक ऑफ होते. बुधवारी दुपारी विमान उतरत असताना नई जिंदगीत काही युवक पतंग उडवत होते. लँडिंग वेळी अचानक मांजा विमानाच्या पात्यांमध्ये अडकला. ही बाब वैमानिकाच्या लक्षात आली. मात्र त्याने प्रसंगावधान राखत सुरळीतपणे लँडिंग केल्याचे विमानतळ प्रशासनाने सांगितले. विमानात पतंगाचा दोरा अडकल्याने मोठा धोका निर्माण झाला. ही बाब अतिशय गंभीर असल्याचे सांगत पतंग उडवणाऱ्या युवकांची तक्रार विमानतळ प्रशासनाने पोलिसांकडे केली. पोलिसांनी नई जिंदगी परिसरात धाव घेत तेथील युवकांना ताब्यात घेतले व समज देऊन सोडून दिले. मटण विक्रेत्यांनाही सूचना. नई जिंदगी परिसरात मटण विक्रीची दुकाने मोठ्या प्रमाणात आहेत. त्यामुळे तिथे भटक्या कुत्र्यांसह पक्ष्यांचा वावर जास्त आहे. त्यामुळे विमानाच्या टेक ऑफ किंवा लँडिंगमध्ये अडचणी निर्माण होऊ शकतात. मटण विक्रेत्यांनी त्यांच्याकडील मांस उघड्यावर पडणार नाही याची दक्षता बाळगावी, शिवाय ते व्यवस्थित झाकून ठेवावे अशा सूचना मटण विक्रेत्यांना करण्यात आल्याचे सांगण्यात आले. विमानाच्या विंगमध्ये लँडिंग वेळी पतंगीचा दोरा अडकल्याने मोठा धोका निर्माण झाला होता. दोरा विंगमध्ये असल्याने मोठा अनर्थ टळला, पण तोच दोरा इंजिनमध्ये अडकला असता तर मोठी दुर्घटना घडली असती. विमानतळ परिसरात पतंग उडवणे गैर आहे. युवकांनी अजिबात पतंग उडवू नये असे सोलापूर विमानतळाचे व्यवस्थापक अंजनी शर्मा यांनी म्हटलंय. बंदी असलेल्या नायलॉन मांजाची नई जिंदगी परिसरात विक्री करणारा बिलाल इब्राहिम शेख, वय चौतीस, राहणार आनंदनगर एक मजरेवाडी याच्या विरोधात एम I D C पोलिसांनी गुन्हा दाखल केलाय. त्याच्या दुकानामध्ये नायलॉन मांजाची सर्रास विक्री होत आहे. विमानतळ परिसरात पतंग उडवणाऱ्यांची वाढती संख्या व त्यामुळे दुर्घटनेची शक्यता निर्माण झाल्यानंतर ही कारवाई केली आहे.